वाढदिवसानिमित्त कविता सादर केली.
जीवनात जसा भीम बुद्ध व समाजसेवाचा, जीवनात जसा भीम बुद्ध व समाजसेवेचा नित्य जगता पाढा, तसाच सहज सुंदर रचत राहावा नित्य नित्य घरच्यांच्या आशेच्या अपेक्षांचा आराखडा. हातून होत आपल्या एक एक साजरे समाज कार्य अलौकिक हीच मनीषा. मनीषा म्हणजे इच्छा.
बरोबर.
हातून होत आपल्या एक एक साजरे समाज कार्य अलौकिक हीच मनीषा, भावी जीवन व्हावे सुखासीन याच वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. राजू बाबा समान पुत्र, राजू बाबा समान पुत्र बॉबी आहे भीमबुद्ध व ख्वाजांचा निश्चिम दिवाना सच्चा. पिता पुत्राची जोडी, पिता पुत्राची जोडी सदा चालत राहो मार्गावर बुद्धांच्या, याच वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बोलून घ्या.